संजय राऊत यांनी नरेंद्र मोदी यांच्यावर पुन्हा एकदा निशाणा साधला आहे. त्यांनी म्हटलं आहे की उद्या अशोक चव्हाणांनी काँग्रेसवर दावा सांगितला तरी निकाल हा त्यांच्याच बाजूने देतील. हीच आहे का मोदी गॅरंटी म्हणत खासदार संजय राऊत यांनी मोदींवर हल्लाबोल केला आहे.
उद्या अशोक चव्हाण यांनी जरी काँग्रेसवर दावा सांगितला असता, अशोक चव्हाण यांनी की मीच खरी काँग्रेस आणि मलाच हात द्या, सोनिया गांधी कोण किंवा मल्लिकार्जुन खरगे कोण, हा अशोक चव्हाणांनी दावा सांगितला असता तरीही निकाल हा इलेक्शन कमिशन असेल, विधानसभेचे स्पीकर असतील किंवा लोकसभेचे अध्यक्ष असतील, हा निकाल त्यांच्याच बाजूने लागला असता. ही गॅरंटी आहे मोदींची, हीच गॅरंटी आहे. पक्ष फोडा, आधी भ्रष्टाचार करा, मग पक्ष फोडा, मग आमच्या पक्षात या आणि मूळ पक्षावर दावा सांगा. मग तो किती मोठा पक्ष असेल, किती जुना पक्ष असेल, तुमचा जन्म त्या पक्षात झाला नसला तरी तुम्ही त्या पक्षावर दावा सांगू शकता आणि तो पक्ष मिळवू शकता. ही एकमेव मोदी गॅरंटी आहे. त्याच्यामुळे अशोक चव्हाण यांचं मी अभिनंदन करतो की शिंदे.